एक अपघातासंदर्भात बातमी पुण्यातून समोर येते. भरधाव चारचाकीनं 12 जणांना उडवलेला आहे. पुण्यामध्ये हा अपघात झालाय. पुण्यातील भावे हायस्कूल जवळची ही घटना आहे. जखमींवर संचेती आणि मोडक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर हे 12ही जण एमपीएससीचे विद्यार्थी असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. जयराम शिवाजी मुळे असं कार चालकाचं नाव आहे. 27 वर्षीय हा कार चालक आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलाय. पुण्यामध्ये हा अपघात झालेला आहे. एमपीएससीचे विद्यार्थी चहा पिण्यासाठी रस्त्याच्या बाजूला थांबले होते. याच ठिकाणी कार चालकानं या 12 जणांना उडवलंय. यामध्ये हे 12 जण जखमी झालेले आहेत. दरम्यान या 12ही जणांवर विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत.
जखमी झालेल्या विद्यार्थ्यांसोबत उपमुख्यमंत्री Eknath Shinde जे आहेत ते बोलत आहेत. या विद्यार्थ्याचा उद्या परीक्षा आहे आणि याची परीक्षा परत घ्यावी म्हणून हा प्रयत्न आहे आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde बोलत आहेत.
हे डॉक्टर आहे. बोल.
हॅलो. हॅलो.
हा, अरे बाबा, काय किती लोकांना लागले?
हां सर. सर, 15 ते 16 लोकांना लागलेलं आहे.
अच्छा, बरं.
हां, आणि मेजर म्हणजे तसं 12 ते म्हणजे मला आता एक्झॅक्ट नाही, पण 14-15 जण तर माझ्यासमोर ते हे उचलत नव्हते नाही का.
बर.
आणि तो सर कारवाला एकदम भरधाव होता. चहाच्या हॉटेलवर थांबलो होतो, तो अचानक मध्ये येऊन घुसला मध्ये.
बर बर बर, ठीक आहे.
आणि सर उद्या माझा,
आता ट्रीटमेंट चालू आहे ना तिथं?
हा सर, ट्रीटमेंट चालू आहे. उद्या माझा पेपर आहे सर MPSCचा.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, ते करू व्यवस्था आपण.
हां.
हॉस्पिटलमध्ये मी डॉक्टरांशी पण बोलतो आणि तिथे काय जी मदत लागेल ती सगळी करू.
हां सर.
हा, ओके,
हां,
ठीक आहे, ठीक, ओके.
ठीक आहे सर.
हा साहेब.
हा, तुम्ही लोक बघा तिथे त्यांना काय मदत लागते ती. हा,
हो साहेब, हो बघतो.
बर बर.
हो चालेल साहेब, thank you.
Doctor कोण आहे तिथे?
मोडक डॉक्टर म्हणून आहे डॉक्टर इथे.
बर
हा, 3 मुली होत्या, 9 मुलं होती. त्याच्यातल्या 3 मुलींना जास्त फ्रॅक्चर आहेत आणि एक मुलगा पण फ्रॅक्चर आहे.
बर बर, ठीक आहे.
हा, तर त्यांना आता जी काही असेल ती आम्ही मदत करतो साहेब.
हो, ते आपण सगळं करू, त्यांचा काही प्रॉब्लेम नाही. हा,
हो चालेल साहेब.
ते डॉक्टरांची पण माझं नंतर बोलणं करून द्या.
हो चालेल साहेब, करून देते. हो हो चालेल साहेब, thank you.
हा, ओके. हा, ओके.
5:30 5:45ची घटना आहे. भावे शाळेच्या जवळ नारायण साई टी शॉपच्या बाहेर उभ्या असलेल्या MPSCचे काही विद्यार्थी तसंच इतरही काही त्या ठिकाणी जे लोक होते यांच्यावरती अचानकपणे प्राथमिक माहिती जी प्राप्त आहे त्याच्यामध्ये दारूच्या अंमलाखाली चालक आणि त्याच्यासोबतचा जो साथीदार आहे हे गाडीमध्ये असताना ही ऑरा नावाची जी गाडी आहे ह्युंदाईची, ही गाडी ॲक्सेलरेटरचा ताबा गेल्याने या लोकांवरती जाऊन डॅश झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 12 लोक हे इंजर झालेले आहेत.
या 12 लोकांमध्ये काही जणांना गंभीर इंजरी आहेत, फ्रॅक्चर झालेले आहेत काही, तसंच काही लोकांना थोडी कमी अशा प्रकारची गंभीर इंजरी आहे. यामध्ये याच्यातला जो चालक आहे जयराम मुळे, वय वर्ष 27, बिबवाडीचा राहणारा, आणि त्याचबरोबर या गाडीचा मालक दिगंबर यादव आणि को पॅसेंजर गाडीमध्ये जो बसला होता तो राहुल गोसावी, असे हे तिघही आपल्या ताब्यात आहेत. यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची तरतूद आणि प्रक्रिया ही पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे. यांची मेडिकलची प्रक्रिया ही दवाखान्यामध्ये चालू आहे. MLC आणि त्याचबरोबर ड्रंक अँड ड्राईव्ह रिलेटेड सगळी प्रक्रिया ही देखील चालू आहे. पोलीस प्रशासन विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी हा गुन्हा दाखल होतोय. पोलीस प्रशासन तत्परतेने कठोरात कठोर कारवाई यांच्यावरती करून घेत आहे. धन्यवाद.
तर ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या घटनास्थळाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
उद्या MPSCच्या ग्रुप सीची परीक्षा आहे आणि ही परीक्षा हा विद्यार्थी उद्या देणार होता, परंतु त्यापूर्वीच त्याचा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये त्याचा पाय देखील फ्रॅक्चर झालेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो व्यक्त केला जातोय. सगळेजण त्याशी बोलतायत. मित्रा, उद्या परीक्षा आहे तुझी, पण आता परीक्षा देता येईल की नाही ही शंका आहे. अभ्यास झाला होता, सगळं झालं होतं, पण अशा पद्धतीने अपघात झाला.
हा सर, अभ्यास वगैरे माझा पूर्ण झालेला होता, पण अचानक असा अपघात घडून आला आहे आणि उद्या माझा पेपर आहे. पेपर देणं गरजेचंच आहे सर मला, पण अपघात तर झालेला आहे.
वर्षभर अभ्यास केला, उद्याचा पेपर
पूर्ण अभ्यास केला मी आणि
किती तास अभ्यास केला होता?
ठीक केला, भरपूर अभ्यास केला होता ना, एक्झामसाठी रेग्युलर करत होता अभ्यास पूर्ण.
काय मागणी करतोयस की उद्याच्या परीक्षेबाबत काय झालं पाहिजे, कारण तुझ्यावर हा प्रसंग जो ओढवला आहे त्याच्याबद्दल काय?
मला परीक्षा देता आली पाहिजे बस, बाकी काही नाही.
तुम्ही काय सांगाल, कारण का अशा पद्धतीने हा सगळा प्रसंग तुमच्या मित्रावरती ओढवलेला आहे, काय झालं पाहिजे आता?
कारण काय झालं होतं, उद्या एक्झाम असल्यामुळं सगळं 5:30 ते 6 टायमिंग होतं. उद्या एक्झामची तयारी करण्यासाठी सगळीच मुलं आपली आपली तयारी करण्यासाठी बाहेर पडले होते. कोणी चहा घेत होतं, कोणी आपला आधार कार्ड जॉग्रास. पण एवढा असं हा माझ्या लायब्ररीतला, मी स्वतः त्या लायब्ररीचा ओनर आहे. माझ्या लायब्ररी जवळजवळ सकाळी 6 ते संध्याकाळी 11 अभ्यास करून ह्या मुलानं कष्ट केले, ह्यावर सरकारनं निर्णय घ्यावा.
गेले अनेक दिवस अभ्यास करत होता, पण आता त्याला परीक्षा देता येईल की नाही हा प्रश्न त्याच्या डोळ्यामध्ये पाहायला मिळतो.
नाही, मी आता मुख्यमंत्री साहेबांशी पाठपुरावा करतोय, मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. आत्ताच मला एक 5-10 मिनिटात त्यांच्याशी बोलणं होईल आणि मी त्यांना सांगणार आहे की हे जे 9 विद्यार्थी आहेत ज्यांना अपघात घडला, दुखापत घडली, त्यांना काहीतरी सवलत, म्हणजे उद्याचा पेपराच्या ह्याच्यात त्यांना सवलत देण्याचा प्रयत्न माझा आहे आणि मी तो प्रयत्न करून पाठपुरावा करून त्यांना नक्की त्याच्यात मदत होईल अशा पद्धतीचा निर्णय मुख्यमंत्री साहेबांकडनं घेणार आहे.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.